तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील बालाघाट शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य मोहन बाबरे आणि उमाकांत शेट्टी यांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
वरती अतिशय चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून या ठिकाणी ज्यांचं मोलाचं योगदान आहे ते चित्रीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मला सांगा, हा चित्रीकरण का करावं असं वाटतं आपल्याला?
माझ्या या पवित्र ज्ञानमंदिरासाठी अनेकांचं मोलांचं योगदान आहे आणि या ज्यांच्यामुळे या भूमीवर शिक्षणरूपी गंगा प्रवाहित झाली, ज्या ज्यांच्यामुळे माझ्यासारखे अनेक विद्यार्थी आज इथे शिक्षण घेत आहेत, त्यांच्यासाठी कृतज्ञता म्हणून मी माझ्या कलेच्या वतीने ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला इथल्या कॉलेजमधलं प्रशिक्षण कशा पद्धतीने मिळालेलं आहे?
खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक विद्यार्थी धडपडत आहे स्वतःसाठी. परंतु आमच्या या महाविद्यालयाचं एक वैशिष्ट्य सा आवर्जून सांगावंसं असं वाटतं की अनेक बाहेरच्या विद्यालयामध्ये असं होत असतं की विद्यार्थी सरांकडे जातात, पण आमच्या या महाविद्यालयामध्ये कधीच विद्यार्थी सरांकडे जात नाही, तर सरच विद्या विद्यार्थ्यांकडे येतात आणि सांगतात की बाळांनो हे हे इथं इथं स्पर्धा आहे असं, किंवा वक्तृत्व स्पर्धा असू द्या, किंवा औरंगाबादला आम्ही युवा महोत्सवला गेलतो ते युवा महोत्सव असू द्या. कारण अभिमानानं मला सांगावंच वाटतं की युवा महोत्सवला गेल्यानंतर आमच्या आपल्या या कॉलेजनं एक पारितोषिक पटकावलं, ही खऱ्या अर्थानं या कॉलेजसाठी आनंदाची आणि अभिमाना अभिमानाची बाब आहे. मध्यंतरी आम्ही काव्यवाचन स्पर्धेसाठी उस्मानाबादला गेलेलो होतो आणि उस्मानाबादला गेल्यानंतर तिथं चार बक्षीस आमच्या कॉलेजने पटकावले. हे खऱ्या अर्थानं आमच्यासाठी आनंददायी होतं असं मला म्हणावं.
ग्रामीण विद्यार्थ्यांसाठीच या महा हे महाविद्यालय आहे. ग्रामीण भागातून येणारा विद्यार्थी हा एका कोऱ्या पाटीसारखा आमच्याकडे येतो, परंतु ती पाटी पूर्णपणे रंगविण्याचा प्रयत्न म्हणजे त्याच्या आयुष्याची जडणघडण. त्यात शिक्षणाचे जसे दोन प्रकार आहेत, एक औपचारिक आणि आणि अनौपचारिक. आणि शिक्षणाचा शेवटचा हेतू असा आहे की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षण. या विद्यार्थ्यांच्या पंखामध्ये ज्ञानरूपी बळ देण्याचं काम हे महा महाविद्यालय करत आहे. आणि आज ते एक भावपूर्ण कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे की या विद्यार्थ्यांना आम्ही निरोप देत आहोत. निरोप देताना आम्ही जी शिदोरी त्यांना इथे दिलेली आहे ती पूर्ण आयुष्यभर त्यांना पुरावी ही एक सदिच्छा. आणि या महाविद्यालयाचं नाव त्यांनी आपल्या या समाजामध्ये रोशन करावं.
शिवाजीराव पाटील बाभळगावकर साहेब की त्यांचा सुरुवातीपासूनचा एक कल असा होता की ग्रामीण भागातला जो विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व हे बहुअंगाने फुलावं आणि त्यासाठी त्यांनी अभ्यासेतर उपक्रम जे आहेत त्या उपक्रमाला देखील तेवढंच महत्त्व देण्याचा प्रयत्न केला आणि त्या धर्तीवरूनच या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी हे जसं अभ्यासामध्ये चमकले आणि अभ्यासाबरोबरच या सगळ्या सहशालेय उपक्रमामध्ये त्यांनी भाग घेऊन आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी कार्यरत आहेत. आणि हीच या बालाघाट शिक्षण संस्थेचं ही यशस्वीता आहे आणि ही यशोगाथा आहे की अशा उपक्रमांमधून या विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व हे फुलत असतं आणि ते खुलत असतं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हे ते दरवळ.
शहरी भागातील विद्यार्थ्यांना ज्या सुखसोयी सुविधा मिळत असतात त्या सुविधा या सुविधांपासून आमचे विद्यार्थी वंचित राहू नये यासाठी महाविद्यालयातील प्रत्येक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हा कार्यरत असतो. मुलांना त्यांच्या आवडीनुसार, त्यांच्या कलेनुसार, त्यांच्या कलानुसार त्यांना योग्य तो स्कोप मिळावा याची या ठिकाणी धडपड केली जाते. आणि त्यानुसार आमच्या महाविद्यालयातील बरेचसे माजी विद्यार्थी उच्च पदावरती कार कार्यरत असून काही विद्यार्थी हे मोठ्या म मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या पदावर आहेत. आपल्या विद्यार्थी आपल्या मा कॉलेजचे माजी विद्यार्थी कुलकर्णी जे आहेत ते जज म्हणून कार्यरत आहेत. असे अनेक उदाहरण देता येतील. आणि विद्यार्थ्यांना शिक्षणा शिक्षणामधून त्यांच्या करिअरसाठी जे
आणि या आलेल्या सहवासामध्ये त्यांना जे काही आनंदाचं वातावरण तयार झालेलं असतात किंवा ऋणानुबंधाच्या ज्या गाठी त्यांच्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या असतात, या ऋणानुबंधाचा हा धागा दृढ व्हावा, त्यातून प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, एकमेकांच्या विषयीची एक मैत्रीचा पवित्र धागा हा गुंफला जावा. आणि हा धागा जेव्हा घट्ट होतो आणि जेव्हा एक निरोपाचा क्षण जवळ यायला लागतो त्यावेळेस मात्र यांच्या डोळ्यांमध्ये दोन प्रकारचे अश्रू असतात, एक आनंदाश्रू आणि एक दुःखाश्रू. आनंद यासाठी आहे की आता या स्पर्धेच्या युगामध्ये जाण्यासाठी आम्ही पात्र झालेलो आहेत आणि आमच्या पंखामध्ये या आठवणीची शिदोरी बरोबरच या मंदिरातून जे काही ज्ञान मिळालेलं आहे त्या ज्ञानाच्या शिदोरीच्या जोरावरती आता आमच्या पंखामध्ये बळ आलेलं आहे आणि आम्ही आता यशस्वी गरुड झेप घेऊ शकतो, ही भावना या महाविद्यालयाच्या मातीत तयार झालेली असते. आणि दुसरी एक घटना अशी, ती दुःखाची अश्रू अशी असतात की ज्या मातीमध्ये आम्ही तीन वर्ष, काही जणांनी पाच वर्ष म्हणजे अकरावीपासून बी ए पर्यंत जे वर्ष आहे हे पाच वर्ष या ठिकाणी काढल्यानंतर या पाच वर्षांमध्ये या महाविद्यालयानं खूप काही दिलेलं असतं, कारण यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी या महाविद्यालयातला प्रत्येक घटक हा त्या त्यासाठी त्यांना प्रोत्साहित करतो, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. आणि मला अभिमानाची बाब या ठिकाणी सांगावीशी वाटते की या माझ्या मातीत जेवढे काही शिकलेले आहेत त्यापैकी ऐंशी टक्के स्टाफ हा माझ्या या महाविद्यालयातला मातीतला इथंच शिकले आणि इथंच झालेले आहेत. आणि त्यांच्याबरोबर हा आनंद घेत असताना विद्यार्थ्यांना घडवलं जात असताना या विद्यार्थ्यांबरोबर मी विद्यार्थी दशेपासून ते युवा महोत्सवाच्या आजच्या या घडीपर्यंत मी यांच्याबरोबर मिसळून राहिलो आणि प्रत्येकाचा आनंद मलाही घेता आला. आणि या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना एक मुळात आवड आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे या प्रती असलेली निष्ठा या दोन्हीचा संयोग घडून हा निरोप समारंभ या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या निरोप समारंभाचा हा कार्यक्रम जरी या ठिकाणी हा कार्यक्रम निरोप समारंभाचा जरी असला असला तरी या ठिकाणी एक ऋणानुबंधाचं कुठंतरी नातं जोडलं जात आहे आणि ते कायमस्वरूपी राहावं आणि ही आठवणीची शिदोरी त्यांना सोबत घेऊन जाता यावं या दृष्टीने हा निरोपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.